उमंग व्यसनमुक्ती आणि पुनर्वसन केंद्राचा पाचवा वर्धापन दिन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात साजरा झाला. गेल्या पाच वर्षात पंधराशेहून अधिक लोकांनी या केंद्रात उपचार घेऊन व्यसनमुक्त जीवनाचा स्वीकार केलाय. उपचार, समुपदेशन आणि मानसिक आधार देऊन त्यांना समाजात आत्मविश्वासानं जगण्याची नवी प्रेरणा दिली जाते. त्यामुळे उमंग व्यसनमुक्ती केंद्राचं कार्य गौरवास्पद आहे.
व्यसनमुक्ती क्षेत्राचा पंधरा वर्षाहून अधिक अनुभव असलेल्या बागेश्री माने यांनी पाच वर्षांपूर्वी उमंग व्यसनमुक्ती आणि पुनर्वसन केंद्राची स्थापना केली आहे. या केंद्राचा पाचवा वर्धापन दिन नुकताच साजरा झाला. या केंद्राच्या संचालिका बागेश्री माने यांच्या हस्ते व्यसनमुक्त रुग्णमित्रांचा सत्कार, नवीन उपचार हॉलचं उद्घाटन आणि उमंग मासिकाचं प्रकाशन करण्यात आलं. व्यसनमुक्त समाज घडवण्यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करावेत. व्यसनमुक्ती म्हणजे केवळ औषधोपचार नव्हे, तर मन, विचार आणि आत्म्याचं शुद्धीकरण आहे, असं बागेश्री माने यांनी सांगितलं. उमंग व्यसनमुक्ती आणि पुनर्वसन केंद्र आज केवळ एक उपचार संस्था नसून अनेकांच्या जीवनात आशेचा किरण ठरला आहे. व्यसनमुक्त झालेल्या रुग्णांचं आत्मविश्वासपूर्ण जीवन हेच या केंद्राचं खरं यश असल्याचं त्यांनी नमूद केलं. यावेळी सोबर रुग्णमित्रांनी आपल्या व्यसनमुक्त प्रवासाचे अनुभव कथन केले. कार्यक्रमाला संचालक विनोद माने, पृथ्वीराज हिलगे, शेखर लंगोटे यांच्यासह केंद्रातील कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान व्यसनमुक्तीची शपथ घेऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.